दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
युनियन बँक घोटाळा प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. कोट्यवधीचा घोटाळा करणारा आरोपीस चाळीसगाव येथून अटक करण्यात आली आहे. 2 दिवसांपूर्वी मनमाडच्या युनियन बँकेमध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करून आरोपी फरार झाला होता. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी आरोपीला चाळीसगाव येथून बेड्या ठोकल्यात. याबाबत अधिक माहिती मनमाड शहर police स्टेशनचे DYSP Mahajan यांनी दिली आहे.
कालच मी याच्या संदर्भामध्ये काही प्रेसच्या बांधवांना याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये मनमाड police स्टेशनला 213/24 कलम 420, 406, 409, 467, 468, 471 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये जो विमा कंपनीचा माणूस होता, ज्याच्याशी बँकेचं टायअप झालेलं आहे, त्याला मनमाडच्या टीमने चाळीसगाववरून अटक केलेली आहे. तो आता सध्या कस्टडीमध्ये आहे. आज त्याला कोर्टासमोर हजर करण्यात येईल, त्याचा PCR मागण्यात येईल आणि पुढचा तपास करण्यात येईल. या गुन्ह्याचे IO Manmad police स्टेशनचे PI Ashok Ghuge हे आहेत. युनियन बँकेमध्ये या भागातल्या बऱ्याच लोकांनी FD केलेले आहेत आणि त्यांचे बरेच पैसे त्या बँकेमध्ये अडकलेले आहेत.
दरम्यान आमदार सुहास कांदे यांनी युनियन बँक घोटाळा प्रकरणी एकही रुपया विकणार नसून आपल्या सर्वांचे पैसे लवकरात लवकर मिळतील असे आश्वासित केले.
युनियन बँकेचा मनमाड शाखेचा अत्यंत प्रचंड असा मोठा फ्रॉड झालेला आहे, घोटाळा झालेला आहे. आम्हाला अंदाज असा आहे की ते 30 कोटी रुपयापर्यंत झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बँकेचे कर्मचारी आणि बँकेचे सर्व अधिकारी, प्रबंधकापासून तर सगळे अधिकारी जे जिल्ह्याचे मेन अधिकारी आहेत ते त्यांचा हात आहे, हात असण्याची शक्यता आहे. आम्ही लवकरात लवकर स्वतः मी किंवा शिवसेनेचे पदाधिकारी ह्या बँकेच्या कर्मचारी, युनियन बँकेच्या कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही फिर्याद दाखल करणार आहोत आणि त्याची आदरणीय SP साहेबांशी बोलून त्याची आम्ही SIT स्थापन केलेली आहे. मनमाड police स्टेशनचे इन्चार्ज घुगे साहेब हे त्याचे प्रमुख आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत. मी जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या ज्या तक्रारी असेल त्या घुगे साहेबांकडे द्या.
या घोटाळ्यामध्ये सामील असेल त्या प्रत्येकावर गुन्हा दाखल होईल व अटक करण्यात येईल अशी माहिती देखील पोलिसांकडून यावेळी देण्यात आली आहे. गणेश केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.